मोक्का गुन्ह्यातील फरार असलेला आरोपी ओमकार जाधव कोंढवा पोलिसांच्या ताब्यात. मोक्का गुन्ह्यातील फरार असलेला आरोपी ओमकार दीपक जाधव, वय वर्ष 20, राहणार आदर्श नगर, उरळी देवाची हा गेली 5 महिन्यापासून फरार होता. त्याच्या राहत्या घरी आणि इतरत्र शोध घेतला, परंतु तो मिळून येत नव्हता. सदर आरोपी मिळून येण्याकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुमार पाटील यांनी दिनांक 16/2/2024 रोजी टीम तयार करून आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना केलं. हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि संतोष बनसोडे यांना गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली की मोक्का गुन्ह्यातील फरार आरोपी ओमकार जाधव हांडेवाडी चौक, पुणे येथे थांबला आहे. अशी माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुमार पाटील यांनी त्यांच्यासोबत असलेला स्टाफ यांच्यासह हांडेवाडी चौक येथून आरोपी नामे ओमकार दीपक जाधव यास ताब्यात घेतलं. प्रतिनिधी रियाज मुलानी, Times 9 marathi.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.